सामाजिक तथा धार्मिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड यांचा वाढदिवस पूर्णा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी बौद्ध विहार येथे भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो व भंते पै संघरत्न यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पूर्णा येथे भारतीय संविधान गौरव समितीच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी रिपाई नेते प्रगतदादा कांबळे, उत्तमभैया खंदारे, पी जी रणवीर, मुगाजी खंदारे, शामराव जोगदंड, वारा काळे, बाबाराव वाघमारे, शिवाजी थोरात, रमेश बरकुंटे, राजा रणवीर, विजय बगाटे, डॉक्टर तूप समंदर, सिद्धार्थ भालेराव, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, साहेबराव सोनवणे, शरदभाऊ कांबळे, गौतम मोगले, किशोर ढाकरगे, सुभाष ओझा, हरिभाऊ हनुमंते, अजय गायकवाड, मोहन लोखंडे, शाहीर गौतम कांबळे, उपासक त्र्यंबक कांबळे, पांडुरंग निर्मले, अमृत कराळे, मुकुंद पाटील, शिवाजी वेडे, पाटील सर, वाघमारे सर सह आदींची उपस्थिती होती. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करू करण्यात आले, तर नंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. अनेक मान्यवरांनी दिलीप गायकवाड यांना त्यांच्या कार्याची उजळणी करत त्यांना शुभेच्छा दिल्या. सर्व महिला मंडळांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, तर उपस्थितांचे दिलीप गायकवाड यांनी आभार मानले.
भगवान बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या या दिवशी श्रद्धावान उपासक दिलीपजी गायकवाड साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक आणि उपासकांनो, बऱ्याचशा दिवसापासून मला वाटतं अं, भंते उपाली थेरो यांच्या सानिध्यामध्ये सुद्धा त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे. आता सुद्धा पूजनीय भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये राहून नेहमी सेवा देतात. त्या सेवेचंच फळ म्हणून आजच्या या दिवशी आपल्या पूर्णा येथील सर्व नामवंत कार्यकर्ते आजच्या या दिवशी उपस्थित आहेत. एक बुद्धांच्या चरणी अशीच एक मंगल कामना करतो की आमच्या जे दिलीप गायकवाड जे आहे त्या दिलीप गायकवाडांना आयु वर्ण बल संपत्ती लाभो ही बुद्धांच्या चरणी आजच्या या दिवशी प्रार्थना करत सदिच्छा शुभेच्छा देतो. सर्वांना धन्यवाद.
मग बुद्धविहाराशी संबंधित असणारे सगळे कार्यक्रम, सगळे बुद्धविहाराला येणारे पाहुणे यांच्या स्वागतासाठी ते नेहमी सज्ज असतात. एक धार्मिक चळवळीमधला सच्चा अनुयायी म्हणून दिलीप गायकवाड यांच्याकडे पाहिलं जातं. दिलीप गायकवाड हे धार्मिक मुवमेंटशी अत्यंत जवळीक साधलेले उपासक आहेत. आणि मग धार्मिक चळवळीचा कुठलाही कार्यक्रम मराठवाड्यामध्ये असो, मग तो अजिंठ्याला असो, तो दाभडला असो, तो लातूरला असो किंवा अन्य ठिकाणी, या प्रत्येक कार्यक्रमाला ते आपली हजेरी लावतात आणि त्यांच्यासोबत अनेक उपासकांना घेऊन दे जाण्यासाठी ते सज्ज असतात. एक गोष्ट मी त्यांच्यामध्ये पाहिली की धार्मिक संबंधित, सामाजिक सामाजिक संबंधित जोही कार्यक्रम असता असतात त्या प्रत्येक कार्य कार्यक्रमामध्ये ते कुणाचीही वाट न पाहता स्वतः त्यामध्ये हिरिरीने स्वतःला वाहून घेतात आणि तो कार्यक्रम यशस्वी कसा होईल या दृष्टीनं ते नेहमी प्रयत्नशील असतात. आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्याच निमित्तानं नव्हे तर त्यांचा त्यांची जी दैनंदिनी असते त्या दैनंदिनीमध्ये धार्मिकता हा मूळ विषय आहे आणि दररोज ते विहाराशी कनेक्ट असतात, जोडलेले आहेत. त्यामुळं वाढदिवस ही गौण गोष्ट असली तरी आजच्या दिनी त्यांना संविधान गौरव समितीच्या वतीने, पूर्णा शहरातील सर्व उपासक उपासिकांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी आयुष्य लाभो अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रणाम करतो. तसेच डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो, भंते पय्यावंश, भंते संघरत्न यांनाही प्रणाम करतो. आज माझ्या वाढदिवसानिमित्त बुधवार येथे जो सत्कार समारंभ आयोजित केला होता, ते प्रामुख्याने उपस्थित असलेले रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे साहेब, रणवीर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष मुगाजी खंदारे साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष शामराव जोगदंड साहेब, गटनेते उत्तमभाई खंदारे साहेब, गंगाधर कांबळे बरबडीकर, साहेबराव सोनवणे साहेब, विजय बागाटे सर, सिद्धार्थ भालराव साहेब, मोहन लोखंडे, वामन काळे गुरुजी, शिवाजी थोरात मामा, हरिभाऊ हनुमंते साहेब, त्र्यंबक कांबळे, किशोर ढाकरगे सर, सुभाष सेठ ओझा, शरदभाऊ कांबळे साहेब वसमत, गौतम मोगले साहेब, अजय गायकवाड, मुकुंद पाटील, विजय जोंधळे, रमेश बरकुंडे, राजा रणवीर व सर्व महिला मंडळ व सर्व उपासकाचे मनापासून आभार मानतो व सर्वांना जय भीम.